व देशाचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांना जिवे मारण्याची धमकी दिली असून आज संपूर्ण राज्यात काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नानाभाऊ पटोले यांच्या आदेशानुसार निषेध आंदोलन करण्यात आले असून ठाणे जिल्हा ग्रामीण काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष दयानंद झोरगे यांच्या नेतृत्वात ठाणे जिल्हा काँग्रेस कार्यालयाबाहेर काँग्रेस कार्यकर्त्यांनी तरविंदर मारवा व भाजपचा जाहीर निषेध केला यावेळी कार्यकर्त्यांनी भाजप विरोधात घोषणा देऊन मारवा यांच्यावर कारवाई करण्याची मागणी केली भाजपचे माजी आमदार हा यांनी काल जे वक्तव्य केले आमच्या आदरणीय नेते राहुलजी गांधी यांच्या विरोधात जे आमच्या नेत्या आणि भारताच्या माजी पंतप्रधान स्वर्गीय इंदिराजी गांधी यांना जसे आम्ही जिवे मार जिवे मारले अशीच जिवे मारण्याचं काम आम्ही राहुल गांधींनासुद्धा करू शकतो राहुल गांधींना सुद्धा मारू शकतो असं वक्तव्य या भाजपच्या आमदारांनी जो केलेलं आहे यासाठी आम्ही ठाणे ग्रामीण काँग्रेस कमिटीचे सर्व पदाधिकाऱ्यांनी ज्यांच्या विरोधात आम्ही आज निश्चित त्यांच्या विरोधात निश्चित केलेला आहे आणि खरं तर तन्विंदर मारवा ह्याला हे माहिती नाही की आदरणीय जी गांधी यांनी खूप दुःख सहन केलेले आहेत आणि दुःख त्यांनी सोसलेले आहेत त्यांचे वडील स्वर्गीय राजीवजी गांधी यांची सुद्धा हत्या करण्यात आलेली आहे आलेली त्याच्यानंतर स्वर्गीय इंदिराजी गांधी यांची सुद्धा हत्या केलेली आणि अशाच पद्धतीने ह्या नालायकाने जो वक्तव्य जो केलं याबद्दल आज आम्ही ठाणे ग्रामीण काँग्रेस कमिटीच्या वतीने त्यांचा जाहीर निश्चित करत हो। आहोत आणि आमच्या आदरणीय राहुलजी गांधी या अशा धमक्यांना घाबरणार नाही आम्ही सर्व भारतवासीय आम्ही सर्व काँग्रेस पक्षाचे सर्व पदाधिकारी त्यांच्या सोबत आहोत नाही डरेंगे नाही डरेंगे नाही डरेंगे